नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात Education and Techno Knowledge. वर्तमानपत्रामध्ये दोन बातम्या आल्या आहेत शिक्षक भरती प्रक्रियेच्या संदर्भात. शिक्षक भरती प्रक्रिया लांबणीवर, आपण या ठिकाणी स्क्रीनवर पाहू शकता लांबणीवर. त्याचबरोबर दुसऱ्या ठिकाणी बातमी आहे की 8 एप्रिल पासून पवित्र पोर्टल सुरू. मित्रांनो, आता ही लांबणीवर हा जो शब्द आलेला आहे त्यांनी कारण काय वापरलंय बघा, शिक्षण विभागातील कर्मचारी निवडणुकीच्या कामामध्ये, त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रिया ही लांबणीवर पडू शकते असं पत्रकारांचं मत आहे. मात्र मित्रांनो, या ठिकाणी शिक्षण विभागातील जे अधिकारी आहेत किंवा जे कर्मचारी आहेत ते निवडणुकीच्या कामासुद्धा जरी गुंतलेले असले तरी सुद्धा शिक्षक भरती प्रक्रिया ही वेळेतच पार पडणार आहे. कारण शिक्षक भरती प्रक्रिया ही पूर्ण या ठिकाणी पवित्र पोर्टल मार्फत ऑनलाईन स्वरूपाची आहे. आता उमेदवारांना या ठिकाणी पसंतीक्रम नोंदवायचे आहेत, त्यामुळे अधिकाऱ्यांना या ठिकाणी काम जास्त नाहीये. फक्त IT विभाग जो असेल NIC मार्फत त्यांच्या ठिकाणी काम आहे. पवित्र पोर्टल संदर्भात येणाऱ्या अडचणीवर मार्ग काढण्यासाठी बातमीमध्ये काय सांगितले बघा, आचारसंहितांपूर्वी शासनाने शिक्षक भरतीची जोरदार तयारी चालवली होती, मात्र अचानकपणे आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर ही प्रक्रिया आता थंडावली आहे. मागील काही दिवसापासून शिक्षक विभागातील अधिकारी व कर्मचारी निवडणुकीच्या कामात व्यस्त आहेत, त्यामुळे भरती प्रक्रियेवर परिणाम झाला असून शिक्षक भरती प्रक्रिया लांबणीवर पडणार असल्याचे स्पष्ट झाले आहे. मित्रांनो, शिक्षक भरती प्रक्रिया या ठिकाणी थांबलेली नाहीये. आपल्याला एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये, आता काल वर्तमानपत्रामध्ये सांगितलं होतं की 6 एप्रिलपासून, आज सांगितलं 8 एप्रिलपासून. त्यामुळे मित्रांनो, एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये कसल्याही परिस्थितीमध्ये पवित्र पोर्टल हे सुरू होईल आणि आपल्याला पसंतीक्रम नोंदवण्यासाठी या ठिकाणी पुढची प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यामुळे शिक्षक भरती प्रक्रिया थांबणार नाहीये. या ठिकाणी न्यायालयीन बाबीमुळे फक्त थांबू शकते, मात्र त्यावरही तोडगा काढण्यासाठी प्रशासन या ठिकाणी सर्व केसेस एकत्र घेऊन एकत्र निकाल लावण्यासाठी प्रयत्नशील आहे. निश्चित या ठिकाणी सकारात्मक प्रयत्न शिक्षक भरतीच्या दृष्टीने प्रशासनाचे आणि शासनाचे या ठिकाणी चालू आहेत मित्रांनो. त्याचबरोबर संस्था चालकांना दिलेली मुदत संपली. आपल्या सर्वांना ती माहिती, 31 मार्च पर्यंत संस्था चालकांना दोन पर्याय दिले होते, मुलाखतीद्वारे आणि विना मुलाखतीद्वारे. त्यांचा पर्याय या ठिकाणी निवडण्याचं जे सुविधा होती ती कालपर्यंत होती 31 मार्च पर्यंत. आज 1 एप्रिल पासून ती सुविधा बंद केलेली आहे, त्यामुळे त्या संदर्भात आलेली बातमी आहे. आता या ठिकाणी पुढची आपण बातमी पाहूया बघा, 8 एप्रिल पासून पवित्र पोर्टल सुरू असं म्हटलेलं आहे. बघा, महाराष्ट्र टाइम्स या वर्तमानपत्रामध्ये मटा या सदराखाली पवित्रचा प्राधान्यक्रम 8 पासून पवित्र पोर्टल मार्फत सुरू असलेल्या शिक्षक भरतीसाठी उमेदवारांना शाळांचे प्राधान्यक्रम भरण्याची संधी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. येत्या 8 एप्रिल पासून हे प्राधान्यक्रम भरण्यास सुरुवात होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. शक्यता म्हटलेलं आहे मित्रांनो. आणि माहिती कोणत्या सूत्रांकडून मिळाली या संदर्भात या ठिकाणी स्पष्ट असा उल्लेख नाहीये. बाकी शिक्षक भरतीविषयी या ठिकाणी संपूर्ण माहिती दिली की 12,000 जागांवर शिक्षक भरती करण्याची सुरुवात झालेली आहे. पवित्र पोर्टल मार्फत शिक्षकांच्या ठिकाणी जागा भरणार आहेत. 2 लाख पात्रताधारक आहेत. 2 टप्प्यामध्ये या ठिकाणी शिक्षकांकडून प्राधान्यक्रम भरून घेतले जाणार आहेत. एक पहिला प्राधान्यक्रम असणार आहे, या ठिकाणी टप्पा असणार आहे स्थानिक स्वराज्य संस्था आणि विना मुलाखतीच्या संस्था, आणि दुसऱ्या ठिकाणी टप्पा असणार आहे ज्या मुलाखत घेणार आहे संस्था त्यांचा एक टप्पा असणार आहे.
पसंतीक्रमाचा. त्यामुळे दोन टप्प्यामध्ये या ठिकाणी पसंतीक्रम नोंदवायला उमेदवारांना मिळणार आहेत. यासारख्या महत्त्वाच्या बाबी या बातमीमध्ये सांगितलेल्या आहेत. त्याचबरोबर असं या ठिकाणी म्हटलेलं आहे की एप्रिलच्या दुसऱ्या आठवड्यात देणार असल्याचे प्रशासनाने उमेदवारांना कळविले होते. बघा, पोर्टलवरती ती सूचना आहे. त्यामुळे 7 किंवा 8 एप्रिल पासून ही प्रक्रिया सुरू होईल अशी अपेक्षा राज्यातील उमेदवार बाळगून आहे. महत्त्वाच्या या ठिकाणी वाक्य सांगितलेलं आहे बघा. आणि बाकी सर्व या ठिकाणी राज्य शासनाने शिक्षक भरतीची घोषणा केली होती. अशा पद्धतीनं या सर्व मित्रांनो ही बातमी.